पण त्या बापाला खाली पाहायची वेळ येईल असं जीवनामध्ये वर्तन करू नका. बऱ्याच मुली पळून जातात, बाप वाट पाहतो, माझी गुड्डी रोज येत असते, अजून का नाही आली. बापाला बातमी कळते की मुलगी कोणत्या तरी परक्या पोरासोबत पळून गेली. कळाल्यानंतर बाप बेचैन होतो. त्या बापाला वाटतं आता ही जिंदगी माझी काही कामाची नाही, मी मरून जातो. आत्महत्या करण्याकरता बाप सुसाईड करण्याकरता पळतो. म्हणून मुलींनो, त्या बापाला आपल्यासाठी मरावं लागेल, आत्महत्या करावी लागेल असं कधी जीवनामध्ये पाऊल टाकू नका. लग्न करायचं असेल तर लग्न बापाच्या पसंतीने करा. दोन वर्षापासून तीन वर्षापासून त्या मुलाच्या प्रेमामध्ये तुम्ही पडाल आणि जन्म देणाऱ्या बापाला, जन्म देणाऱ्या माईला सोडून तुम्ही कायमच त्या पोरासोबत संसार कराल. त्या बापाने काय पाप केलं तुम्हाला जन्म देऊन? खाली पाहायची वेळ येईल त्या बापाला असं कधी वर्तन करू नका.